दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गावातील विविध विकास कामे करण्यासाठी अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली. सिंहस्थ प्राधिकरणाच्या अंतर्गत ही विशेष मोहीम राबवली जात असून सोमवार दिनांक 3 मार्चपासून ही मोहीम सुरू होणार आहे. या मोहिमेअंतर्गत सुमारे 550 ते 600 लहान मोठी अतिक्रमणे हटवली जाणार आहेत. अतिक्रमण हटवण्यासाठी खास विभाग स्थापन करण्यात आलाय आणि त्यानुसार या अतिक्रमणधारकांना 24 तासांमध्ये आपले अतिक्रमण स्वतः काढून घेण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. काही व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे, तर उर्वरित अतिक्रमण हटवण्यासाठी पालिकेने जेसीबीचा वापर करण्याची तयारी केली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी या मोहिमेला अत्यंत महत्त्व दिले जात आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.